सर, भूम पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करणारे जे आरोपी होते, ते पकडले होते LCBच्या तुमच्या टीमने. काय सांगाल, काय घटना घडली होती, तपास कसा सुरू आहे?
नमस्कार, मी विनोद हनुमंतराव इज्जपवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, धाराशिव. ॲक्च्युली ही घटना 9 तारखेची आहे. 9/9/2025 रोजी पंचायत समिती भूम येथे कार्यरत असलेले क्लर्क आहेत श्रीकृष्ण अर्जुन बांगर आणि त्यांचे सहकारी कार्यालयातील कामकाज आटपून झाल्याच्या नंतर त्यांच्या गावाकडे जात असताना वाशी पोलीस स्टेशन अंतर्गत ईट शिवार आहे, त्या ठिकाणी त्यांना दोन दुचाकी स्वारांनी येऊन, म्हणजे दोन दुचाकीवरती एकूण 4 युवकांनी येऊन गाडी थांबवून त्यांची चारचाकी त्यांना मारहाण केली होती आणि या मारहाणीमध्ये त्यांना जबर दुखापत झालेली होती. आणि या दुखापतीच्या नंतर ते साधारणतः 10 तारखेला येऊन वाशी पोलीस स्टेशनला त्यांनी फिर्याद देऊन गुन्हा दाखल केलेला होता. तसा हा गुन्हा आव्हानात्मक होता, कारण की या ठिकाणी फार CCTV उपलब्ध नव्हते आणि त्यामुळे हा गुन्हा उघडकीस आणणं थोडंसं आव्हानात्मक होतं. परंतु माननीय पोलीस अधीक्षक मॅडम रितू खोकर मॅडम तसेच अपर पोलीस अधीक्षक मॅडम शफकत आमना मॅडम यांनी LCBच्या टीमला बोलावून घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं आणि यामध्ये लवकरात लवकर हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत, उकल करण्याबाबत त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्याला अनुसरून स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार आणि त्यांची टीम, त्यांच्या टीममध्ये शौकत पठाण आहेत, प्रकाश आवताडे आहेत, तसेच जावेद काझी आहेत आणि फरहान पठाण हे देखील आहेत. तर अशा प्रकारे यांना मी बोलवून मार्गदर्शन केलं होतं हा गुन्हा कशा प्रकारे उघडकीस आणायचा आणि त्यांनी त्या मार्गावरील सर्व CCTV footage आहेत त्या संपूर्ण तपासून पाहिले आणि तसंच तांत्रिक माहिती प्राप्त करून त्याचं विश्लेषण केलं आणि त्याच्या आधारे काही आरोपींची नावं त्याच्यामध्ये त्यांनी निष्पन्न केली होते. 2 ते 3 दिवस सलग त्यांच्या माग काढल्याच्या नंतर ते त्यांना येरमाळा येथे काल रोजी रात्री पकडण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे. 2 आरोपी, त्यामध्ये एकाचं नाव आहे सलमान दस्तगीर पठाण आणि रुपेश अंधारे असे 2 आरोपींचे नाव आहेत. इतर 2 आरोपी आहेत ते फरार आहेत. सध्या वाशी पोलीस स्टेशन या प्रकरणाचा तपास, पुढील तपास करत आहे.
ह्यो माणसं हळूहळू चालली, हळूहळू चालली. ह्यो माणसाचं सारखं चाललाय. आछी.